नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो तुम्ही जर बांधकाम कामगार बनत असाल आणि नूतनीकरण करत असाल किंवा नवीन नोंदणी करत असाल तर तुम्हाला सगळ्यात अगोदर हा नव्वद दिवसाचा फॉर्म तुम्हाला द्यावा लागतो. म्हणजे नव्वद दिवसाचा कामाचा दाखला असतो हा हा तुम्हाला भरून द्यावा लागतो. तर हा अचूक पद्धतीने कसं भरावा जेणेकरून तुमचा त्रुटी येणार नाही. कारण मित्रांनो, अगोदरच आपण जे केस टाकतो नवीन बांधकामची किंवा नूतनीकरण करतो तर नु याला कालावधी पाच पाच सहा सहा महिन्याचा लागत असतो आणि पाच पाच सहा सहा महिन्याचा कालावधी लागल्याच्या नंतरही आपला हा त्रुटी आणि रिजेक्ट झाला तर खूप पस्तावा होतो. पुन्हा तेच करावं लागते, पुन्हा फॉर्म करावा लागते, पुन्हा असा दाखला बनवावा लागतो. तर ह्या गोष्टी अशा आल्या नाही पाहिजे, तुमचा त्रास झाला नाही पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही व्हिडिओ घेऊन येत आहे. तुम्हाला सविस्तर मी हा फॉर्म भरून दाखवतो जेणेकरून तुमचा त्रुटी देणार नाही आणि पहिल्या त्याच्यात तुमचा हा एक्सपेक्ट होऊन मंजूर होणार आहे. तर सविस्तर आपण हा पद्धतीनं कसा भरावा मी तुम्हाला आता भरून दाखवतो. कोणत्या कारणामध्ये सगळ्यात जास्त त्रुटीमध्ये येत आहे ते कारण मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण दोन हजार पंचवीसमध्ये आता सगळ्यात जास्त स्ट्रिक्ट वातावरण निघालेलं आहे. ते हे बारीक बारीक खूप बारीक पद्धतीने हे तपासले जात आहे. जराशी बी चूक असली तर ते फॉर्म आपला रिजेक्ट झाला असं समजा. तर तुमचा असा फॉर्म रिजेक्ट झाला नाही पाहिजे, त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर चला मग मी तुम्हाला असा भरून दाखवतो. तर सगळ्यात अगोदर आपण ह्या इथून सुरुवात करूया. इथं पासपोर्ट साईज फोटो, इथं तुमची पासपोर्ट साईज फोटो लावून घ्या इथं सगळ्यात अगोदर. ठीक आहे. इथं पासपोर्ट साईज फोटो लावल्याच्या नंतर इथं लिहिलेलं आहे ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका किंवा नगर परिषदेचे नाव. तुमचा नगर परिषद कोणता येते, महानगरपालिका येते का नगरपालिका येते, सविस्तर इथं लिहून घ्या. आता मी अमरावती जिल्ह्यात असतो तर मी अमरावती जिल्ह्यातलं इथं नाव लिहिणार आहे. इथं लिहिणार आहे मी महानगरपालिका अमरावती असं, महानगरपालिका अमरावती. हे झाली पहिली स्टेप. तर मित्रांनो, हे तुम्ही चांगल्या अक्षरात लिहायचं, कारण हा खूप महत्त्वाचा असतो दाखला. तर हे चांगल्या स्व अक्षरात लिहायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर अधिकाऱ्याचे नाव. आता हे आमच्या इकडं अधिकाऱ्याचे नाव आहे, तर मी तुम्हाला डेमो म्हणून सांगतो, मी पूर्ण क्लिअर नाव सांगत नाही, मी कोणताही नाव लिहितो अधिकारी म्हणून. तर मी लिहून घेतो एस के बन्सल. मित्रांनो, हा टोपण नाव आहे. हां, आता यांचं पद आहे तिथं उपअभियंता, उप अभियंता असं लिहायचं इथं. त्याच्यानंतर हा तालुका, आता तालुका आमचा अमरावती आहे तर अमरावती.
इथं पिनकोड मित्रांनो, आमचा पिनकोड आहे चार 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 सात शून्य एक. ठीक आहे. इथं आमचा अमरावती जिल्हा आहे तर अमरावती. मित्रांनो चांगल्या अक्षरात अजून एक वेळा सांगतो, चांगल्या अक्षरात लिहायचा मी तुम्हाला डेमो म्हणून हा लिहून देत आहे, तुम्ही समजू शकता. ठीक आहे. इथं संपर्क क्रमांक ह्या अभियंता जो आहे मित्रांनो एस के बन्सल जो मी ना टोपण लावलेला आहे, याचा इथं मोबाईल नंबर लिहायचा. जसा मी मोबाईल नंबर काही पण टाकून देतो, तुम्ही लक्षात ठेवून द्या. हा मी मित्रांनो हा बी टोपण नंबर टाकलेला आहे, असा मोबाईल नंबर त्याचावाला, म्हणजे ह्या अधिकाऱ्याचा मोबाईल नंबर इथं. ठीक आहे. आता त्याच्यानंतर मित्रांनो आज जो कामगार आहे त्या कामगाराचे इथं नाव, आता नाव मी टाकून देतो सुनील बिकानेर बावणे. ठीक आहे. आता याचे वय मित्रांनो बेचाळीस वर्ष लिहून घेतो मी. आधार कार्डनुसार लिहायचं मित्रांनो, या हे काहीच चुका झाल्या नाही पाहिजे. त्याच्यानंतर कामगाराचा पत्ता, आता कामगाराचा पत्ता तर तो अमरावतीत असते, तर अमरावती जिल्ह्यात असते, तर मी अमरावती लिहून टाकेन, म्हणजे अमरावतीचा पत्ता नवीन वस्ती हरिदास पेठ अमरावती, हा कामगाराचा पत्ता मित्रांनो. त्याच्यानंतर त्याचा गाव, तर गाव आहे त्याचं आलं बडनेरा लिखतो, तालुका त्याचा अमरावती येते, जिल्हा अमरावती. ठीक आहे. आणि त्याचा पिनकोड येते चार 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 सात शून्य एक. आता इथं मित्रांनो त्याचा संपर्क क्रमांक कामगाराचा, कामगाराचा इथं संपर्क क्रमांक लिहायला लागेल, तर मी इथं संपर्क क्रमांक लिहितो त्र्याण्णव सत्तर वीस बारा पंधरा, हा समजा कामगाराचा मोबाईल नंबर. त्याच्यानंतर बांधकामाचा प्रकार स्वरूप म्हणजे बांधकाम, बांधकाम मजूर, हे बांधकाम मजूर. आता कामाचा पत्ता, आता काम कुठं करतो तो, काम करतो तो अमरावती. आता गाव त्याचं इथं लिहून घेतो बडनेरा, तालुका अमरावती, इथं पण अमरावती. ठीक आहे. इथं फो कोड नंबर, इथं आता आता सगळ्यात हे वे दिवसाचे वेतन इथं चारशे रुपये लिहून घेतो मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचं जेणेकरून जेणे ज्याच्यामुळे आता रद्द होत आहे ते आता तुम्हाला कारण सांगतो कोणता, तर रद्द ह्या कारणामुळे होत आहे मित्रांनो. जसा आता आपल्याला आजची तारीख आहे तेवीस तेवीस तीन दोन हजार पंचवीस, तेवीस तीन दोन हजार पंचवीस आहे मित्रांनो. ह्या कामाचा कालावधी जो लिहिलेला आहे इथं या तारखेपासून या तारखेपर्यंत, हे लक्षात ठेवा मित्रांनो, हे सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे बरं.
काम कामाचा कालावधी या तारखेपासून या तारखेपर्यंत. तर या तारखेपासून म्हणजे ह्या तारखेपासून तर या तारखेपर्यंत म्हणजे आजची तारीख इथं टाकायची, तेवीस हा तिसरा महिना दोन हजार पंचवीस. ठीक आहे. आता मित्रांनो इथं इथं टाकूया आपण या तारखेपासून, या तारखेपासून म्हणजे इथं टाकूया आपण तीन बारा दोन हजार चोवीस. आता मित्रांनो तीन बारा दोन हजार चोवीस या तारखेपासून तर तेवीस तीन म्हणजे हे आजची तारीख दोन हजार पंचवीस. तर हे दिवस झाले मित्रांनो नव्वद दिवसाच्या वर होतात. कमीत कमी हे दिवस तुमचे एकशे एकोणीस दिवस होतात माझ्या अंदाजाने, म्हणजे नव्वद दिवसाच्या वर चालते मित्रांनो. नव्वद दिवसाच्या खाली पाहिजे नाही. नव्वद दिवसाच्या खाली असला तर तुमचा हा दाखला रद्द होणार आहे. तर हे तुम्ही मोजून घ्या. तीन महिने अगोदर मागच्या साईडला जावं लागते, म्हणजे आजपासून. जसं आजचा तिसरा महिना आहे तर मागं जा तुम्ही. जानेवारी महिन्यापासून पकडला तर ते नव्वद दिवस होत नाही, म्हणून मी बारावा महिना पकडला डिसेंबर. तीन बारा दोन हजार चोवीस तर तेवीस तीन दोन हजार पंचवीस या तर्क तारखेपर्यंत आपला कामाचा कालावधी आहे. तर आपला हा शंभर दिवसाच्या वर आपला दिवस होतो. मला वाटतं एकशे एकोणीस दिवस होतात अंदाजे माझ्या, तुम्ही पाय जावी. तर तर हे तारीख मित्रांनो आपण कोणत्या कामाला रुजू झालतो ती तीन बारा दोन हजार चोवीस. तर तीन बारा दोन हजार चोवीस इथं या लागेल मित्रांनो, तीन बारा दोन हजार चोवीस हे आपला नमूद बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक आहे तीन बारा दोन हजार चोवीस, तीन बारा दोन हजार चोवीस तर तेवीस तीन दोन हजार पंचवीस हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो. हे हे तर तुमचा हा डेमो आहे, हे डेमो मी लिहून टाकलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हे इथं ठेकेदाराचं नाव येणार आहे. जे ठेकेदारची तुम्ही सही आणसाल त्याचा मालकाचा पत्ता इथं येणार आहे, त्याचा मोबाईल नंबर इथं येणार आहे आणि त्याचा जो लायसन नंबर आहे तो इथं येणार आहे ठेकेदाराचा. त्याच्यानंतर त्या ठेके त्याच ठेकेदाराचे मित्रांनो इथं सही सिक्का येणार आहे या ठिकाणी, या ठिकाणी सही सिक्का येणार आहे इथं. त्याच्यानंतर मित्रांनो आपण हे पुरा हा दिल्याच्यानंतर आपण महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस याला सही सिक्के करासाठी देतो तर त्या साहेबांची सही इथं येणार आहे, एक आपल्या या फोटोच्या ठिकाणी येणार आहे आणि एक हा इथं ह्या ठिकाणी येणार आहे. तर मित्रांनो आपण हे जे तारीख टाकलेली आहे तेवीस तीन दोन हजार पंचवीस हे लक्षात ठेवा का, तेवीस तीन दोन हजार पंचवीस हे तारीख टाकलेली आहे आजची. तर समजा आपण हा फॉर्म आजचा आहे, आज आपण भरलेला आहे म्हणून आजची तारीख टाकलेली इथं खाली. हे तारीख मित्रांनो आणि हे जावक दिनांक हा एक नाही आला पाहिजे मित्रांनो. हा एक आला तर मित्रांनो तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार.
हे गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. म्हणून मी म्हणतो का तुम्ही अगोदर हा दाखला तयार करायचा घरी. दाखला तयार केल्याच्या नंतर मित्रांनो हे तेवीस तीन दोन हजार पंचवीस हा हा तुम्ही दाखला तयार केल्या, त्याच्या तीन चार दिवसानं तुम्ही हे सही सिक्का देवासाठी महानगरपालिकामध्ये टाक जा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तेवीसच्या नंतरची तारीख इथं येणार. म्हणजे समजा इथं तेवीस तीन दोन हजार पंचवीस आहे, तुम्ही चार दिवसांना गेले तर तारीख सत्तावीस अठ्ठावीस होऊ शकते. साहेब बघणार इथं, त्याच्या हातामध्ये हा कागद आला तर साहेब ज्या दिवसाचा तो सही सिक्का देत असतो त्या दिवसाची इथं तारीख जावक दिनांक टाकत असतो. समजा त्याच्या हातामध्ये अठ्ठावीस तारखेला आला हा, तिथं अठ्ठावीस तारीख टाकेल, एक तारखेला आला तर एक तारीख टाकेल, एकोणतीस तारीख आली तर एकोणतीस तारीख टाकेल. तर म्हणून म्हणतो हा जावक दिनांक आणि हा का आपला कामाचा दिनांक हा एक आला नाही पाहिजे. एक आला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार. म्हणून एकदा अजून सांगतो, हे जो फॉर्म जो आपण भरतो हे तारखेचं तेवीस तीन दोन हजार पंचवीस, तर हे अगोदर भरायचं आणि त्याच्यानंतर तीन ते चार दिवसानंतर महानगरपालिकेमध्ये हे जमा करून द्यायचं. बाकीचे कागदपत्र लावून, हे नुसता हा कागद नाही, याला बाकीचे बी कागद येतात, पण मी तुम्हाला हा समजून सांगासाठी एक कागद चुका तुमच्या झाल्या नाही पाहिजे याच्यासाठी ह्या मी हा व्हिडिओ बनवला. तर हे तुम्ही लक्षात ठेवणे, हे तारीखच्या नं हे तारीख भरल्याच्या नंतर तीन ते चार दिवसांनी इथं तपासायला द्यावे, म्हणजे घेऊन जावे. त्याच्यानंतरच तुम्हाला इथं तारीख बदलून मिळेल. तुम्ही ज्या तारखेला हे अगर टाकल्या, समजा तेवीस तीन दोन हजार पंचवीसला टाकल्या, त्या दिवशी तुम्ही नेऊन दिल्या आणि जेणेकरून साहेबाच्या हातात त्या दिवसाला त्या दिवसाला त्या दिवसाच त्याला भेटला हे सही शिक्का मारासाठी, तर तो तेच तारीख टाकणार आहे, तो तारीख बदलून टाकणार नाही आहे. हे त्या दिवशी तुम्ही दिल्या तर कदाचित तर तुमचा फॉर्म रद्द झाला असं समजा. म्हणून म्हणतो तीन ते चार दिवसांनी हे तारीख टाकल्याच्या नंतर हा दाखल्यावर तीन ते चार दिवसासाठी जमा करणे आणि त्याच्यानंतरच तुम्ही तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होण्याची शक्यता फार कमी होत होते. तर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, हे सगळं सविस्तर मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. काही गोष्टी याच्यात डेमो आहे, विशेष म्हणजे मला तुम्हाला तारीखच सांगायची होती म्हणून मी ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलं आहे. कारण असे खूप सारे फॉर्म असे त्रुटीमध्ये आले या तारखेमुळं, जे तारीख आता मी तुम्हाला चार चार वेळा समजून सांगितलेलं आहे याच्यात. तर तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओ आवडत असेल किंवा आपला चॅनलवर बनवलेले व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहोत, कारण जेणेकरून तुमचं कोणतंही बांधकामचं कागद या कोणत्याही तुमची योजना हा त्रुटीत गेल्या नाही पाहिजे, असे खूप सारे व्हिडिओ आपले समोर समोर येणार आहे. तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.